नमोबुद्धाय, जय भीम. माझे नाव अशोक महादेव मोहिते, बौद्धजन पंचायत समिती गट क्रमांक अठरा वांद्रे पश्चिम या गटाचा गटप्रतिनिधी म्हणून मी आज आपणासमोर आवाहन करीत आहे की महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन येत्या पाच एप्रिल रोजी बौद्धजन पंचायत समितीचे सन्माननीय आदरणीय सभापती, हिंदू मिलन आंदोलनाचे प्रणेते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंद आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेले आहे. या आंदोलनाच्या संदर्भात गेल्या एक दीड महिन्यापासून मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात बैठका, जनजागृती, निषेध आणि मोर्चे स काढले जात आहेत. येत्या पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा वाजता भायखळा राणीबाग ते आझाद मैदान असा महामोर्चा निघणार आहे. या मोर्चासाठी पूर्वतयारी म्हणून आमच्या खार वांद्रे विभागातील गट क्रमांक अठरा वीस अंतर्गत सर्व शाखा, महिला मंडळ, तरुण मित्र मंडळ यांना मी आवाहन करीत आहे की आपण सर्वांनी येत्या पाच एप्रिल रोजी सकाळी साडेदहा वाजता या मोर्चाला आपल्या शाखेतील सर्व सभासद, पुरुष, महिला, लहान मुलं, बालकांसह या ठिकाणी जायचं आहे. महाबोधी बुद्धविहार हे बुद्धगया येथील बिहार राज्यातील बौद्धांचं पवित्र असं स्थळ आहे. या बुद्धगया या ठिकाणी बोधिवृक्षाखाली तथागत भगवान बुद्ध यांना ज्ञानप्राप्ती झालेली आहे आणि तथागतांनी त्या भूमीतूनच जगाला शांततेचा, मैत्रीचा संदेश दिलेला आहे. अशा जगविख्यात शांतिदूताचा बुद्धविहारामध्ये आज काही ब्राह्मण महंतांनी कब्जा केलेला आहे आणि त्यासाठीच ते मुक्त व्हावं याकरिता गेले वी दोन दशकं या महाबोधी मुक्ती आंदोलनासाठी त्या काळाचे अठराशे एक्क्याण्णवमध्ये असलेले श्रीलंकेचे भंते नेते अनागारिक धम्मपाल यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यानंतर नागार्जुन सुरई ससाई यांनी देखील त्यांचं ते आंदोलन पुढे घेऊन त्याचं कायद्यात रूपांतर झालेलं आहे आणि तो कायदा आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा बी टी ॲक्ट, तो रद्द झालाच पाहिजे आणि ते बुद्धगया हे बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे अशा प्रकारच्या प्रमुख मागण्या घेऊन येणाऱ्या पाच एप्रिलचं आंदोलन सुरू झालेलं आहे आणि ह्या आंदोलनाची तयारी आमच्या विभागातून आम्ही केलेली आहे. विभागवार शाखांच्या बैठका घेऊन तरुणांना मित्रांना भेट देऊन त्यांना या आंदोलनाची मा माहिती सांगून पूर्णपणे जागृती केली जात आहे. बंधूंनो, ही बौद्धांची विरासत आहे. जगामध्ये अनेक बौद्ध राष्ट्र ह्या आंदोलनाकडे लक्ष देऊन आहेत आणि हे उद्याचं आंदोलन महाबोधी मुक्ती आंदोलन असून ते आमच्या बौद्धांचं अस्मितेचं आंदोलन आहे. कारण जगातील बौद्ध राष्ट्र हे त्या ठिकाणी बुद्धांच्या प्रतिमेस तथागतांच्या अस्मितेसाठी येत असतात आणि त्या स्थळाला भेट देत असतात. ज्या ठिकाणी तथागतांनी सम्यक समृद्धी प्राप्त केली तेच ठिकाण आज इतर धर्मियांच्या ताब्यात आहे आणि तो ताबा मिळवण्यासाठी आम्ही सर्व बौद्ध प्रयत्न करीत आहोत. आम्हाला खात्री आहे येणारा पाच एप्रिलचा जो महामोर्चा आहे तो विश्वव्यापी मोर्चा असेल. त्याची दखल जगातील अनेक बौद्ध राष्ट्र घेतील, कारण मुंबई ही आर्थिक राजधानी आहे आणि ह्या आर्थिक राजधानीमध्ये जे जे आंदोलनं होतात ती जगभर त्याचे प्रसाद उमटतात. त्यापैकीच उद्याचा पाच एप्रिलचा हा महामोर्चा एक इतिहासामध्ये नोंद घेणारा असा असेल ठरणार आहे. आणि त्याचबरोबर या मोर्चा मोर्चामध्ये माझे बौद्ध बांधव, भगिनी, तरुण, सर्व संस्था संघटना, विविध पक्षाचे राजकीय नेते असे सर्व बौद्ध समाजातील घटक या सर्वांनी या पाच एप्रिलच्या आंदोलनामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. आणि ही आमची अस्मितेची लढाई आहे, ही आमची विरासत आहे, हिचा आपण जतन करायला पाहिजे. आपण आता पाहतोय चक्रवर्ती सम्राट अशोकाची पाच एप्रिलला जयंती आहे, त्यांचा जन्मदिवस आहे आणि त्या दिवसाचं औचित्य साधून हा दिवस निवडण्यात आलेला आहे. याचं नेतृत्व बौद्धजन पंचायत समिती ही करीत आहे. ही आमच्या बौद्धांची अस्मि अस्मितेची लढाई आहे आणि त्यासाठीच बौद्धजन पंचायत समितीने हा लढा उभारलेला आहे. आणि ह्या लढ्याला आमच्या मुंबईतील, महाराष्ट्रातील अनेक संस्था संघटना यांनी सहकार्य केलेलं आहे, सहभाग नोंदवलेला आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे खारबांदरा विभागातील आणि मुंबईतील सर्व तमाम बौद्धांना की आपण शनिवार हा एक दिवसाचा सुट्टीचा दिवस करून त्या दिवशी आपण कोणी कामावर जाता कामा नये, आपण रजा घ्यावी आणि आपण बौद्ध आहोत आणि हे आज सिद्ध करण्याची वेळ आलेली आहे. आपण ह्या क्षणाचे एक भागीदार होऊया. हा असा हा क्षण आहे ज्या क्षणामध्ये आपण सर्वांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे. पण रस्त्यावर उतरताना आम्ही कोणत्याही इतर धर्मियांचा अवमान होणार नाही, त्यांच्या भावना दुखावणार नाहीत, अशा प्रकारचं आम्ही वर्तन केलं पाहिजे. कसल्याही प्रकारचं कुठेही शांततेला बाधा येणार नाही, सुव्यवस्था राहील याची देखील आपण सर्वांनी दक्षता घेतली पाहिजे. अशा प्रकारचं मी आवाहन सर्व जनतेला करीत आहे. आम्ही बौद्ध आहोत आणि आमचा धम्म आम्हाला नीतिनियमाचं पालन करण्यास शिकवत असतो. इत हा धम्म मानवतेचा धम्म आहे, कल्याणकारी धम्म आहे आणि म्हणूनच बौद्ध धम्म हा राष्ट्रातील आणि भारताचा राष्ट्रीय धम्म नसून हा जागतिक धम्म आहे. लाईट ऑफ एशिया असं बुद्धांना संबोधलं जातं आणि आपण सर्वांनी ह्या धम्माचे पाईक आहोत, अनुयायी आहोत, हे वेळोवेळी आपण सिद्ध केलेलं आहे. हे आंदोलन शांततेचं आहे की तथागतांच्या धम्माला अनुसरून आम्ही आंदोलन उभारलेलं आहे. तिथे कोणत्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही याची आम्ही सर्वजण काळजी घेऊ, दक्षता घेऊ. आणि मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आवाहन करतो, माझ्यासोबत असलेले माझे सहकारी दीपक जाधव हे उपस्थित आहेत, त्याचबरोबर माझ्यासोबत माझे सहकारी असलेले चळवळीतले अरविंद जाधव साहेब आहेत आणि आम्ही सर्व ह्या लढ्यामध्ये प्रत्येक दिवस सं रात्र संध्याकाळ बैठकी घेऊन लोकांपर्यंत या उद्याच्या आंदोलनाची माहिती देऊन त्यांना या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त संख्येने भाग घेण्यासाठी प्रोत्साहित करीत आहोत. तरी अधिक न बोलता आपण सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी उद्याच्या पाच एप्रिल रोजी आपल्या सर्व कुटुंबासह या आंदोलनामध्ये उतरायचं आहे आणि हे आंदोलन आम्हाला यशस्वी करायचं आहे. यामध्ये आमच्या सर्व संस्था, संघटना, मित्रमंडळ आणि आमच्या बौद्ध पंचायत समितीचे सर्व सन्मान्य सन्माननीय प्रशासक मंडळ, सभापती आनंद आंबेडकर साहेब, कार्याध्यक्ष भगत साहेब आणि सरचिटणीस घाटगे साहेब आणि सर्व कमिटी पूर्णपणे तयारी करीत आहे आणि नक्कीच हे यश आमचं आहे आणि हे आंदोलन आम्ही सक्सेस करून राहूच अशा प्रकारे आम्हाला विश्वास आहे. येणाऱ्या पाच तारखेला सर्व बौद्ध अनुयायांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी होताना शुभ्र वस्त्र परिधान करावं, गळ्यामध्ये धम्मध्वज असलेला मफलर असावा, हातामध्ये धम्मध्वज, आपल्या संस्था संघटनांचे असलेले बॅनर, त्याचबरोबर महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे फलक असायला पाहिजेत. एकोणीसशे एकोणपन्नासचा बी टी ॲक्ट बुद्ध टेम्पल हा कायदा रद्द झालाच पाहिजे अशा प्रकारचे मॅसेज असलेले बॅनर फलक, त्याचबरोबर सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, कसलीही पर्वा न करता, तमा न करता दुपारी बारा वाजता भायखळा राणीचा बाग या ठिकाणी एकत्र यायचं आहे. तिथून त्या मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि हा मोर्चा आझाद मैदान या ठिकाणी त्याचं त्याचं सभेत रूपांतर होणार आहे, तिथे सभा होणार आहे आणि तिथे आपल्या आपले नेतृत्व माननीय आनंद आंबेडकर साहेब हे आपल्या सभेला संबोधित करतील. अन्य काही संस्था संघटनांचे प्रमुख असतील तेही संबोधित करतील. तरी माझी आपल्याला विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी या आंदोलनामध्ये आपल्या शिस्तीचं आणि एकात्मतेचं दर्शन करावं, घडवून द्याल अशी मी आपल्याला विनंती करतो. सर्वांनी शांततेचं पालन करावं, कोणत्याही कायदा सुव्यवस्थेला बाधा येणार नाही, कुठेही गालबोट लागणार नाही, अशा प्रकारचं आपण ह्या मोर् मोर्चामध्ये बौद्ध म्हणून, जा जागरूक नागरिक म्हणून देशाचे आपण दक्षता घेऊया. मित्रांनो, महाबोधी बुद्धविहार हे मुक्तीचं आंदोलन आहे आणि हे आंदोलन जोपर्यंत हे महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात मिळत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहील. दुसरी गोष्ट, या देशातील मीडिया याची दखल घेत नाही आहे. आपण उद्याच्या मोर्चाने दखल घेण्याचा भाग पाडूया आणि हे आंदोलन आता हे आंदोलन देशव्यापी राहणार राहणार नाही आहे, तर हे आंदोलन विश्वरूपी जाण्यात झालेलं आहे आणि हे आंदोलन आम्ही ह्यापुढे चालूच ठेवणार आहोत. बौद्ध अनुयायी एकदा का रस्ता उतरले ते मागे हटत नाही, म्हणून बी टी ॲक्ट रद्द हा झालाच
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 पाहिजे, झालाच पाहिजे
पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
पाहिजे, झालाच पाहिजे,
आणि महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात दिलेच पाहिजे, दिलेच
झालंच पाहिजे, दिलंच पाहिजे,
दिलंच पाहिजे, दिलंच
पाहिजे, दिलेच.
दिलंच पाहिजे.
पाहिजे.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.